उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी शिवसेना भवनात संयुक्त वचननामा जाहीर केला. वीस वर्षानंतर राज ठाकरे शिवसेना भवनामध्ये दाखल झाले होते. याची चर्चा जेवढी झाली तेवढीच चर्चा यावेळी ठाकरे बंधूंनी बोट ठेवलेल्या दोन मुद्द्यांवर सुद्धा झाली आहे. ते दोन महत्त्वाचे मुद्दे नेमके कोणते, तसंच युती झाल्यानंतर निवडणुकीच्या दृष्टीनं घेण्यात आलेल्या या पहिल्याच संयुक्त पत्रकार परिषदेत नेमकं काय झालं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. याशिवाय महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीनं ठाकरे ब्रँडची रणनीती काय असेल याबद्दल सुद्धा या पत्रकार परिषदेतून चर्चा करण्यात आली आहे. पहिल्या मुद्द्यावर त्यांनी जोर दिला तो म्हणजे विधिमंडळ अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याविषयी. नार्वेकर हे पक्षाच्या प्रचारात सामील झालेत, ते स्वतःला नायक पिक्चर मधला अनिल कपूर समजतात का, अशी टीका जी आहे ती उद्धव ठाकरेंनी यावेळी केली. राहुल नार्वेकर यांना विधानसभा अध्यक्षपदावरून काढून टाकलं पाहिजे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुद्धा झाली पाहिजे अशी मागणी सुद्धा यावेळी ठाकरे बंधूंनी केली आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मांडला तो म्हणजे महापालिकेच्या निवडणुकीत बिनविरोध निकाल लागल्याबद्दल. बिनविरोध आक्षेप हे निवडणूक आयोगाचं केवळ एक नाटक असल्याचा थेट आरोप ठाकरेंनी यावेळी केलेला आहे. शेवटी निवडणूक आयोग हा त्यांच्याच वडचणीला जाणार आणि असा ठपका सुद्धा या ठाकरे बंधूंनी आयोगावर लावलेला आहे. राज्यात जिथे जिथे बिनविरोध निवडणुकीच्या चौकशीचे आदेश निवडणूक आयोगाने दिलेले आहे तिथे तिथे पुनर्निवडणूक घेतली पाहिजे आहे, ती निवडणूक रद्द केली पाहिजे, तेव्हाच तुम्ही लोकशाहीचे खरे रक्षक म्हणवले जाल, नाहीतर निवडणूक आयुक्त हे सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहेत असा समज लोकांमध्ये जाईल अशी मागणी सुद्धा ठाकरे बंधूंनी यावेळी केली आहे. राज ठाकरेंनी एक विशेष उल्लेख यावेळी केला तो म्हणजे पालिका निवडणूक महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे बिनविरोध होत आहे त्याप्रमाणेच पश्चिम बंगालमध्ये सुद्धा झाली होती, पण तेव्हा मात्र भाजपच त्या विरोधात कोर्टात गेलं होतं अशी एक विशेष आठवण सुद्धा राज ठाकरेंनी यावेळी करून दिली. तसंच यावेळी मुंबई पालिकेवर असलेल्या कर्जाबद्दलही ठाकरे बंधूंनी बोट ठेवलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पालिकेच्या ठेवी चाटायला नसतात असा टोला उद्धव ठाकरे यांना लगावला होता. त्यावर उत्तर देताना उद्धव ठाकरे म्हणाले आहेत की मुंबई पालिकेच्या बजेटमधून खर्चासाठी पंधरा हजार कोटीपैकी साडेतीन लाख कोटी ठेकेदारांना जर का देणं लागत असेल तर हा पालिकेतला खूप मोठा घोटाळा आहे आणि याची चौकशी सुद्धा झाली पाहिजे. ठाकरे बंधूंच्या एकत्रित निवडणूक प्रचाराचा शुभारंभ या आजच्या पत्रकार परिषदेने झाला असं म्हणायला हरकत नाही. या संपूर्ण मुद्द्यांविषयी तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून कळवा. आणि या पत्रकार परिषदेतले ठळक मुद्दे आपण आता तर ऐकले आहेतच, पण याचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ NavaRashtra च्या यूट्यूब चॅनलवर आहे, तेव्हा तिथे जाऊन तो नक्की बघा.